शिवशंभू छावा. नमस्कार मंडळी, पाटील कुटुंबियांतर्फे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. मंडळी, आज आपण आपले शंभूराजे शिवसिंह छावा म्हणजेच स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या किती क्रूरपणे आणि भीषण झाली होती याची माहिती करून घेणार आहोत. खरं तर अनेक बखरी, कादंबऱ्या, लघुपट, चित्रपट, नाटक यातून छत्रपती संभाजी महाराजांची व्यक्तिरेखा नशाबाज, बाहेरख्याली, बदफैली दाखवून त्यांची प्रतिमा मलिन केली गेली आहे. इतिहासाच्या पुस्तकातही या महान पराक्रमी पठ्ठ्याला स्थान दिले गेले नाही. त्यामुळे आजच्या तरुण पिढीला धर्मवीर संभाजी महाराजांचे कर्तृत्व आणि त्यांनी आपल्या धर्मासाठी सोसलेल्या यातनांचे यत्किंचितही ज्ञान नाही. अलीकडेच छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित गाजलेल्या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजी महाराजांची कारकीर्द आणि त्यांचा हृदयद्रावक अंत प्रदर्शित केला आहे. त्यांना भोगाव्या लागलेल्या यातना पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू आले. परंतु काही मर्यादा आणि निर्बंधांमुळे या चित्रपटात शंभूराजांचा अंत आणि त्या पुढचे थरार नाट्य ते दाखवू शकले नाहीत. मंडळी, एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद साली आपल्याच कपाळ करंट्या माणसांच्या फितुरीमुळे औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने दगा करून sambhaji maharaj आणि कवी कलश यांना कोकणमधील कसबा संगमेश्वर येथे जेरबंद केलं आणि नगर येथील बहादूरगड म्हणजेच आजच्या धर्मवीर गडावर बंदी करून त्यांच्यावर अनन्वित अत्याचार सुरू केले. तिन्ही नद्यांचे स्थान आपल्या हिंदू धर्मात पवित्र मानले जाते, म्हणून पुढे शंभूराजांना भीमा, भामा आणि इंद्रायणी या तिन्ही नद्यांचा संगम असलेल्या तुळापूर येथे खांबाला बांधून त्यांची जीभ छाटली, नखे ओढून काढली, बोटे छाटली, कानात गरम शिशाचा रस ओतला, तापलेल्या सळईने त्यांचे डोळे फोडले, अंगाची चामडी सोलून त्यावर मीठ चोळले. हे आपण चित्रपटात पाहिलेच आहे. त्यानंतरही संभाजी महाराजांचा त्या क्रूर औरंग्याने अमानुष छळ केला, तो आता आपण चलचित्राद्वारे पाहूया.
जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे. प्रसन्न रहे माता जगदम्बा और छत्रपति और सचर संभा. हम नमक है महाराज, हम नमक है.
आपल्या शरीराची चाळण होऊनही हा सिंहाचा छावा मुघलांना शरण गेला नाही. म्हणून हिंसक औरंग्याने शंभूराजांचे हात छाटले.
जगदंबा!
आणि शेवटी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी फाल्गुन अमावस्येला तब्बल चाळीस दिवसांच्या अत्याचारानंतर शंभूराजांचा शिरच्छेद करण्यात आला. आणि मराठ्यांना अद्दल घडवण्यासाठी त्या स्वाभिमानी देहाचे तुकडे तुकडे करून इतरत्र फेकून दिले गेले. आपल्या दहशतीला घाबरून पुन्हा कोणत्याही मराठ्याने औरंगजेबाच्या विरोधात जाऊ नये म्हणून आपल्या पाडव्याच्या दिवशी शंभूराजांचे छाटलेले मस्तक भाल्याच्या टोकावर लावून गावोगाव धिंड काढण्यात आली आणि गावोगावी दवंडी पिटवली.
सुनो सुनो सुनो, काफिर संभा मर गया है. उसकी लाश के टुकड़े टुकड़े करके बिखर दिए गए हैं. जो कोई भी उसे छूने की कोशिश भी करेगा उसका यही हाल किया जाएगा. यह आलमपना औरंगजेब का हुक्म है. सुनो सुनो सुनो.
वढू गाव तुळापूरपासून तीन किलोमीटर दूर नदी किनारी जनाबाई रोजच्या प्रमाणे पाणी भरायला गेली आणि
अरे देवा, काय माणसं म्हणायची. ए राम्या, इकडे ये. अरे पाण्याचे जनावराचं रक्ताळलेलं तुकडं कोणी फेकले ती? समजा पाणी नुसतं घाण करून ठेवलं या.
अगं गप की जणे, मोठ्यान बोलू नका. जनावराचं मांस नाही ते. त्या मोगलांनी आपल्या धाकल्या धन्यासनी मारून त्याचं तुकडं करून समधीकडे फेकल्या ती, आणि कोणी बी त्यास हात लावू नये म्हणून दवंडी बी दिली या.
रमा गुराख्याने दिलेल्या बातमीने जनाई घाबरली. तशीच धावत गावात गेली. गावच्या पाटलांना नदीवर पाहिलेल्या मानवी तुकड्यांबद्दल सांगितलं. पण आधीच दवंडी ऐकून घाबरलेल्या पाटलाने आपण काहीच करू शकत नाही असे सांगितले.
आव पाटील, आपल्या थोरल्या धन्याचं पोर म्हणजे आपलं शंभूराज. मराठ्यांच्या स्वराज्यासाठी कायम लढत राहिलं बघा. आपल्या धर्मापायी अखेर पतूर मरण यातना सहन करीत राहिलं, अखेर बलिदान दिलं या. अन असे शूर पुण्यवान वीराच्या शरीराचं तुकडं आपल्या गावच्या येशीवर पडलेलं आहे ती, त्याला कावळं कुत्रं त्वाण लावणार हे आमासनी शोभतं का? आपण त्यांचा अंत्यविधी केलाच पाहिजे, आपलं कर्तव्यच आहे ते.
सर्व गावकऱ्यांनी जनाईचं ऐकून सहमती दर्शवली. पण गावात मुघल सैन्याचा जागता पहारा असल्यामुळे गावात काही करणे शक्य नव्हतं. गावापासून दूर रानात अंत्यविधी करण्याचे ठरले. पण औरंगजेबाच्या भीतीने अंत्यविधीसाठी आपली जागा द्यायला कुणी तयार नव्हतं. शेवटी एका स्वामी भक्त महाराने आपली जागा देण्याचं धाडस केलं. त्याच रात्री गावकरी लपत छपत ते मांसाचे तुकडे घेऊन रानात गेले आणि त्या सर्व तुकड्यांना शिवून त्यांनी एक देह बनविला आणि चिता पेटवून शंभूराजांच्या देहाचा अंत्यविधी केला. मंडळी, म्हणूनच छत्रपती संभाजी महाराजांच्या दोन समाध्या आहेत. जिथे शिरच्छेद केला ती तुळापूर आणि त्यांच्या देहाला जिथे अग्नी दिला गेला ती वढू बुद्रुक. ज्या गावकऱ्यांनी शंभूराजांच्या देहाचे तुकडे शिवले आणि त्यांचा एकसंध देह बनविला ते सर्व पुढे शिवले या नावाने ओळखू जाऊ लागले. आजही शिवले आडनावाने त्यांच्या पिढ्या अस्तित्वात आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या देहावर केलेले अत्याचार आणि त्यांनी अघोरी यातना झेलून धर्मासाठी केलेल्या बलिदानातून मराठा साम्राज्यामध्ये युद्धाची ठिणगी पेटली आणि स्वराज्याच्या प्रेरणेने मशाली पुन्हा धगधगायला लागल्या. शंभूराजांच्या मृत्यूनंतर संताजी घोरपडे, धनाजी जाधव आणि त्यांच्यासारख्या अनेक इमानी मराठ्यांनी अटकेपार स्वराज्याचे झेंडे गाडले. स्वतःच्या अंतापर्यंत औरंगजेबाला स्वराज्य कधीच जिंकता आले नाही आणि अखेर महाराष्ट्राच्या मातीतच त्याचा मृतदेह गाडला गेला.
मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचे स्वराज्याप्रती खूप मोलाचे कर्तृत्व आहे. सतत नऊ वर्षे एकदाही पराभूत न होता तब्बल एकशे वीस लढाया जिंकणारा शिवसिंह छावा आहेत शंभूराजे. तेरा भाषांचे ज्ञान असणारे बुधभूषण, सात शतक, नखशीख आणि नायिका भेद सारखे ग्रंथ लिहिणारे बुद्धिवान राजे आहेत आपले sambhaji maharaj. हिंदू धर्मासाठी मरणप्राय यातना सहन करून धर्म संरक्षणासाठी बलिदान देणारे धर्मवीर राजे आहेत आपले छत्रपती sambhaji maharaj. अरे म्हणूनच तर आजही काही स्वामी भक्त त्यांच्या चाळीस दिवसांच्या बंदीवासातील यातनांना, त्यांच्या त्यागाला, त्यांच्या बलिदानाला आदरांजली वाहण्यासाठी फाल्गुन मास बलिदान मास म्हणून पाळतात. मंडळी, आजच्या नवीन पिढीला हे अफाट कर्तृत्व, हे बलिदान माहीत असणं गरजेचं आहे. अशा या शिवसिंह छाव्याला, धर्मवीराला, स्वराज्य रक्षकाला आमचा मानाचा मुजरा. बोला पुण्यश्लोक श्री छत्रपती sambhaji maharaj की जय.
नमो पार्वती पतये, हर हर.
सह्यगिरीचा फत्तर फोडून जन्मा आला लावा तू, निधडी छाती कोट स्वराज्या, शिवशंभूचा छावा तू.